जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 9 नोव्हेंबरला पेलवान चंद्रहारदादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पाडणार आहे. मित्रांनो, या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदींचे आपण फिक्स पैरे जाणून घेणार आहोत. राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह आपल्याला आदत किंग पुष्पराजसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. द्वारलीकरांचा हरणे आपल्याला अधिक पेलवान यांच्या आदत किंग महिब्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. बावधनकरांचा लक्ष आपल्याला देवासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आपल्याला पृथ्वीदादा कुटवाडे यांच्या बैजासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. शाकीरभाई यांचा सम्राट आणि छोटा राजा हा घरचा साजच आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. MM नानांचा राजा आपल्याला कुमटेकरांच्या वजीरसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि चित्तर हा घरचा साज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. भोपर्डीकरांचा लाडू आपल्याला 916 रायफलसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. किन्हीकरांचा रायबा आपल्याला आदत किंग सुंदरसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांचा भुंगा आपल्याला मोराई मायणीकरांच्या अर्जुनसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. किरण अप्पांचा घरचा साज म्हणजेच जलवा आणि रैना ही जोडीसुद्धा उद्याच्या या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. कदम सरांचा रुस्तमे हिंद केसरी महिब्या आणि आदत किंग चिक्या हा घरचा साज आपल्याला उद्या पळताना पाहायला मिळणार आहे. शेनवडीकरांचा सोन्यारूप धोनी आणि माळशिराचा साई आपल्याला उद्या पळताना पाहायला मिळणार आहे. मुरुमकरांचा सुंदर आणि मास्तरराव ही सुद्धा टॉपची जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि शाकीरभाई यांचा राजा ही सुद्धा A1 जोडी उद्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. शाकीरभाई यांचा वादळ आपल्याला निमसोडकरांच्या कॅप्टनसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका, ज्या नंदीला गावठी बैलाचा देवदूत म्हणून ओळखला तसा मोहिल शेठ धुमा यांचा बकासूर आपल्याला विसापूरकरांच्या कार्तिकसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. घोटकरांचा रॉकेट सर्जा आपल्याला कंदूरच्या राजासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. उर्मिलाताई यांचा अर्जुन आपल्याला उंबरमाया यांचा सर्जासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.